नमस्कार, मी शुभम जगताप, शेती उद्योग भांडार सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मागील पंचवीस वर्ष म्हणजे दोन हजार एक पासून पॅडकॉर्प बरोबर जे काम करत आहोत, त्यांनी दिलेली जी सेवा, जे सेल सर्व्हिस पूर्ण एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा देतात ते. प्रोडक्टविषयी बोलायचं झालं तर डबल बुल हा पॅडकॉर्पचा फायर ब्रँड आहे. त्याच्यामुळे माझ्या व्यवसायाला व शेतकऱ्यांना पण भरपूर फायदा झालेला आहे. आत्तापर्यंत विकला गेलेला सगळ्यात चांगला प्रोडक्ट पॅडकॉर्पचा डबल बुल आहे. त्यामध्ये लान्स चांगल्या क्वालिटीचे आहेत, त्याचे नोझल, गन सगळ्या प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत. पॅडकॉर्पने नवीन सीडर मशीन जी लॉन्च केली आहे त्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे मशीन असल्यामुळे, व्हील्स त्याचे चांगले असल्यामुळे, क्वालिटी चांगली असल्यामुळे बाकीच्या ह्याच्यापेक्षा पॅडकॉर्पच्या सीडरला चांगली मागणी आहे, शेतकरी वर्गाकडून चांगली मागणी आहे. ॲक्च्युली आम्ही येतो पश्चिम महाराष्ट्रातनं. शेतकऱ्यांना लहान लहान शेती आहे, पूर्ण पाण्याचा तुटवडा असल्यामुळे पूर्ण ड्रीप इरिगेशनवर शेती आहे. त्याच्यासाठी पॅडकॉर्पचा डबल बुल पोर्टेबल म्हणून ड्रीप इंजेक्टर आहे, तो चांगल्या प्रकारे काम करतो. ड्रीपची जी फर्टिगेशन सोडायला चांगल्या पद्धतीने पडगिलवारचा डबल बुलचा पोर्टेबल काम करतो. पॅडकॉर्पची चारशे पन्नास प्रोडक्टची रेंज आहे. त्यामध्ये नर्सरी प्रोडक्टपासून ड्रोनपर्यंत, sprayer, petrol pump, engine, pump engine सर्व प्रकारची रेंज असल्यामुळे शेतकरी वर्गाला कुठल्याही प्रोडक्टला नाही बोलता येत नाही. मला सगळे प्रोडक्ट अवेलेबल होतात. पुणे जिल्ह्यात डाळिंब बाग वाढत चालली आहे. पावसाळी वातावरणात जो सततचा पाऊस लागतो त्यावेळेस पॅडकॉर्पने नवीन लॉन्च केलेला डस्टर आहे, बॅटरी ऑपरेटेड डस्टर. तो डस्टिंगसाठी एकदम चांगला डाळिंब बागेत काम करतो. त्याच्यामुळे डाळिंब बागायतदार शंभर टक्के पॅडकॉर्पचा डस्टर वापरत आहे. एवढी सगळी प्रोडक्ट रेंज असल्यामुळे शेतकरी वर्गाला दुसऱ्या कुठल्या कंपनीच्या प्रोडक्टकडे बघायची किंवा घ्यायची वेळच पडत नाही. कंपनीची पंपांची क्वालिटी, स्पेअर पार्टची क्वालिटी सगळी चांगल्या प्रकारची राहते. स्पेअर पार्टबद्दल बोलायचं झालं तर पॅडकॉर्पचे नवीन आता नोझल, लान्स, ब्रेक, त्यापासून पूर्ण इंजिन, चार्जर वगैरे सर्व आता पॅडकॉर्पने दिलेलं आहे. त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचे स्पेअर पार्ट पॅडकॉर्पचे मिळतात. आत्तापर्यंत दिलेला प्रत्येक शेतकरी हा सकारात्मक राहिलेला आहे. कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याला अडचण किंवा प्रोडक्ट संदर्भात कुठलीच शंका राहत नाही. पॅडकॉर्पची डीलरशिप असल्यामुळे जो शेतकरी पंप न्यायला येतो त्याच्याबरोबर आमचं कम्युनिकेशन चांगलं होतं. चांगली सर्व्हिस, चांगलं प्रोडक्ट दिल्यामुळं तो कस्टमर खुश होऊन बाकीच्या प्रोडक्टसाठी पण आमच्याकडे येतो. आमचं पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात चांगलं नाव असल्यामुळे चांगले शेतकरी येतात, चांगले शेतकरी कनेक्ट होतात, चांगल्या शेतकऱ्यांना चांगली सेवा आम्ही देतो.
पॅडकॉर्पच्या टीमबद्दल बोलायचं राहिलं तर अमित सर असतील किंवा बॅक ऑफिस टीम असेल, सहकार्य बोलणं एकदम चांगलं आहे. चांगल्या पद्धतीने ते मार्गदर्शन करतात, आमच्या टीमला मार्गदर्शन करतात. शेतकऱ्यांच्या काही शंका असल्या तरी त्या लगेच निवारण करून देतात. पॅडकॉर्पचे ओनर श्री सागर सर पडगिलवार यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर त्यांचे भरपूर वर्ष आमचे संबंध आहेत, अगदी घरगुती संबंध असल्यासारखे. ज्या ज्या वेळेस त्यांच्याशी बोलणं होतं त्या त्यावेळेस आपल्याला सेलबद्दल कॉन्फिडन्स येतो. आपल्याला व्यवसायाबद्दल कुठल्याही म्हणजे सगळ्या व्यवसायाबद्दल ते व्यवस्थित मार्गदर्शन करतात आणि नवीन आयडियाज व्यवसायात काय केल्या पाहिजे काय नाही, परत मार्केटमध्ये काय चाललंय काय नाही, सगळ्या आयडिया ते एकदम व्यवस्थित आपल्या घरातला माणूस असल्यासारखा आयडिया देतात. आणि जसं मार्केट पुढं चाललंय तसं ते चालू राहतात. सागर सरांना आपण मार्केटमध्ये नवीन कोणतं प्रोडक्ट आलं किंवा काय आयडिया आली, सागर सरांना ती सांगितली, ती सागर सर कुठल्याही परिस्थितीत ती अवेलेबल करून देतातच. म्हणजे ती इंडियन मेड असू नाहीतर इम्पोर्ट करायची असू, सागर सर कुठल्याही परिस्थितीत आणि एकदम तात्पर्य तत्परता दाखवून ती वस्तू अवेलेबल करून देतातच. पडगिलवारच्या सेवेबद्दल बोलायचं झालं तर पडगिल चुकून एखादा पंप डॅमेज वगैरे आला ट्रान्सपोर्टच्या किंवा कशाच्या चुकीने जर का डॅमेज आला तर त्यांची सर्व्हिस चांगली आहे, तो चेंज करून देतात ते. दोन हजार एक साली पडगिलवार कंपनीची माझ्या वडिलांनी डीलरशिप घेतली आहे आणि ती मी आत्ता कंटिन्यू पुढे चालवत आहे. एकदम व्यवस्थित सेवा भेटत आहे त्याची. पॅडकॉर्पची डीलरशिप घेतल्यापासून माझा नफा वाढला, त्याच्याबरोबर शेतकऱ्यांना चांगली सेवा देत चाललो. दोन हजार चोवीस साली आम्हाला बेस्ट परफॉर्मन्स इन सेल्स हे अवॉर्ड भेटलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला चांगली विक्री करावी हा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. पॅडकॉर्पची दरवर्षी जी ॲन्युअल मीटिंग राहते त्यामध्ये महाराष्ट्रातले संपूर्ण डीलर बंधू येतात, त्याच्यामुळे सर्व लोकांशी संपर्क येतो, बोलणं होतं, नवीन नवीन व्यवसायात काय गोष्टी करता येतील आपल्याला ते बोलणं होतं. आपल्या विचारांची देवाणघेवाण चांगल्या पद्धतीने होते. बिझनेसच्या दृष्टिकोनातनं चांगले विचार एकमेकांशी शेअर करू शकतो आपण. पॅडकॉर्पचे डिजिटल मार्केटिंगमुळे व्यवसायात चांगला फरक पडला आहे. नवीन नवीन कस्टमरच्या एन्क्वायऱ्या चांगल्या होतात. व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं, इंस्टाग्रामला ॲडव्हर्टाईजमुळे नवीन कस्टमर जॉईन होतात. पॅडकॉर्पची ॲडव्हर्टाईज महाराष्ट्रात नसेल तर भारतात सगळ्यात चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या सगळ्यात चांगल्या प्रकारे होते, त्याच्यामुळे नवीन कस्टमर जॉईन होतात. मकरंद अनासपुरे सर हे कंपनीशी जोडले गेले आहेत ब्रँड अँबॅसिडर म्हणून, त्याच्यामुळे शेतकरी वर्गाला आपला माणूस जोडला गेला आहे असं वाटतं.
त्याच्यामुळे शेतकरी आणि कंपनीची नाळ चांगलीच निश्चित चांगली जोडली जाईल. असे बरेच ब्रँडिंग मार्केटिंगचे ॲक्टिव्हिटीज कंपनी करत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत चांगले प्रोडक्ट जायला मदत होते. पॅडकॉर्प ही आमच्या घरची कंपनी असल्यासारखं आम्ही राहतो. सगळे टीम पॅडकॉर्पची एकदम उत्कृष्ट सेवा देते. इथून पुढेही मी पॅडकॉर्पची डीलरशिप ठेवणार आहे आणि तुम्हीही ठेवा. माझी नवीन सर्व विक्रेते बंधूंना विनंती राहील की पॅडकॉर्प बरोबर काम करताना मनात कुठलीही शंका न बाळगता पॅडकॉर्पचे काम घ्या. शंभर टक्के याच्यामुळे तुमच्या व्यवसायात प्रगती होईल व नवीन व्यवसाय वाढेल, ही शंभर टक्के खात्री देतो मी.